पत्रकाराच्याच मागं शंभर पत्रकार, ह्याची दाढी वाढली, त्याचं दवाखान्यात हृदय दुखायला. अरे काय इथं शेतकरी मरा लागला. हा.
Arambh Marathi च्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. महायुती सरकारने यावर्षी शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय घेतला. सोयाबीन हे जे पीक आहे ते चार हजार आठशे ब्याण्णव इतक्या दराने हमीभावाने खरेदी करण्याचा निर्णय घेतला. निर्णय खरं म्हणजे चांगला होता, परंतु हा निर्णय घेताना कुठलीही उपाययोजना न करता घाईघाईनं निर्णय घेतला, त्याचा फटका आता शेतकऱ्यांना बसत आहे. मी आता राहतील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हमीभाव खरेदी केंद्रावर उभा आहे. dharashiv जिल्ह्याची आकडेवारी पाहता एकूण पस्तीस हजार शेतकऱ्यांनी हमीभावानी सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी केलेली आहे. त्यापैकी आतापर्यंत फक्त सात हजार शेतकऱ्यांचं सोयाबीन हे खरेदी करण्यात आलेलं आहे. मेसेज गेलेला आहे अठरा हजार शेतकऱ्यांना. हे माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. आता ह्यांचं दुःख इतकं विचित्र आहे की हे शेतकरी चार दिवसापासून या हमीभाव केंद्रावर तळ ठोकून मुक्काम करून इथं आज चार दिवसानंतरही इथंच आहेत. यांचं सोयाबीन अजूनही खरेदी करण्यात आलेलं नाही. कुठून आले मामा?
बावी, तालुका dharashiv.
बर, कधी आले तुम्ही?
दोन तारखेला सकाळी.
बर.
दोन. परंतु इथं शेतकऱ्याच्या सहा तारखेला केंद्र बंद होणार आहे, त्यामुळे शेतकऱ्याच्या रांगा लागलेल्या आहेत आणि एवढं इथं ड ही होत नाही, उठाव होत नाही मालाचा, तेवढं माल खरेदी केला जात नाही. त्याची कारणं बी अनेक आहेत त्याच्यात. लाईट आहे तर लेबर नाही, लेबर नाही ते नाही. पण शासनानं काय केलेलं आहे की सुरुवातीला सांगितलं होतं की बाबा इलेक्शनमध्ये की आम्ही तुम्हाला सहा हजार पाच हजार हमी भावाने एक हजार रुपये अनुदान देऊ, तो तो विषय वेगळाच राहिला. आणि आता हा ह्या भावात सुद्धा खरेदी होणं मुश्किल आहे. कारण कसं झालेलं आहे की फक्त तीस टक्के शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी झालेलं आहे. आता आमच्या गावातले उदाहरण बरेचसे अजून शेतकरी अडकलेत, पण आम्ही म्हणतो आणू नका, आता गर्दी आहे, आता उद्या तर सेंटर बंद पडणार आहे. परंतु आता मध्य प्रदेश सरकारनं काय घेतलं की पाच हजार रुपये हमी भावानं सोयाबीन घेतलं आणि त्यांना ज्यानं सोयाबीन घातले त्याला हजार रुपये ते अनुदान रूपात दिलेत. मग मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री बी जे पीचा आहे, आपल्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री असा दुजावा का महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्र शेतकऱ्याला हे करायचा. एक तर हा हा dharashiv जिल्हा जे आहे तो दुष्काळग्रस्त जिल्हा आहे, ह्याला तुम्ही दिलासा द्यायचा. ह्या ज्या महाराष्ट्रात ज्या भारतामध्ये <coughs> सगळ्यात मागासलेला जिल्हा आहे त्याची अवस्था अशी बिकट केलेली आहे आणि ह्याला सर्वस्व राज्यकारभार जबाबदार आहे.
बर, आता तुम्हालाही तीन दिवस झाले येऊन, काय समस्या आहेत आता इथं?
इथं लय अडचणी, इथं समजा राहायची सोय नाही शेतकऱ्याची. अगर त्यांना जेवण देते संध्याकाळी आठ साडेआठला, पण ही पाच बाकीची लोक त्रास देते, ते सोयाबीन नेते. ते रात्री दोन वाजता एका शेतकऱ्याची दोन ठिकी नेली, ती एक जणानं बघितलं, पुन्हा ते पोलिसांनी फोन केला इथल्या अधिकाऱ्याने. इथं कर्मचारी दोनच आहेत डे नाईट खरेदी विक्री संघाचं, त्यांची म्हणजे नियोजन नाही सरकारच्या ह्या गोष्टीत काहीच, वॉचमॅन नाही इथं कोण.
नाही इथं
अगर पोलीस स्टेशनला त्यांनी असं रीतसर काय अर्ज दिला नाही खरेदी विक्री संघानं की बाबा एवढे एवढे शेतकरी येतात इथं, आणि शासनाचा निर्णय चुकीचा आहे, ह्याची काहीतरी त्यांनी हे करावं लागतं.
शेतकऱ्याची हरासमेंट व्हायली ना, शेतकऱ्याची हरासमेंट व्हायली. आता एक खरेदी विक्री संघाचं ऑफिस आहे मेन खरेदी केंद्र, इथं ह्यांनी दोन वॉचमॅन ठेवायला पाहिजे. ही आता जी शेतकऱ्याची वाहन आहे ती शेतकरी दिवसभर काम करून येतो आणि त्याला जागरण होते का रातभर? हां, बरं घरची अडचण असते त्याला, तरी बी तो इथं बसतो. आणि पुन्हा ही चोरा चिरटाची भीती, रात्री दोन माणसांनी दोन कट्टं काढून दिलं. एकच पोरगं होतं शेतकरी, बारकं पोरगं होतं, त्याला पळून त्यानं आपलं आरडलं, आरडले त्या लोकांनी चा पोती जागेवर टाकली आणि पळून गेली.
बाकीची पळून गेली, शेत शेतकरी पळत गेले, पुन्हा त्याचे पळून गेले.
परत पोलिसांनी फोन केला, पोलीस आली थोडी उशिरा येणार किंवा त्यांचं आता तिथलं फोन गेल्यावर गाडी घेणं म्हणा निघणं म्हणा. बरं ती ह्यांनी इथं शासनानं इथं दोन वॉचमॅन ठेवायला पाहिजे इथं शेतकऱ्याची हरासमेंट व्हायला.
शासनानं जसा हमी भाव डिक्लेअर केला चार हजार आठशे ब्याण्णव की ह्याच्यात शेतकऱ्याचा माल खरेदी करायचा नाही, तसं ह्यांनी जी लायसनधारक शे ही आहे ती आडत्या त्यांना तसा निर्बंध घातला पाहिजे शासनानं की ह्याच्या आत तुम्ही
आडते.
हां,
खरेदीच करू नका. मग शासन काय करताय, नुसता निर्णय घेत आहे पण त्याची अंमलबजावणीच करीत नाही.
आड त्याला तसं ठामपत देतात नाही
आड त्याला तसं ठामपणे त्यांचं लायसन कॅन्सल करा, अगर त्याच्या आत खरेदीच करू नका.
हम्म, हम्म.
शेतकऱ्याला गरज असते, मजूर असते, मजुराचे पैसे द्यावंच लागते. तर वाहनवाला आज तीन दिवस झालं वाहनवाल्याचं होल्डिंग चार्ज फोल्डिंग चार्ज काय बी म्हणतो वाहनवाला, माझी टायर खराब होते ती, त्याचे पैसे द्यावंच लागते. तर वाहनवाल्याची काय चूक आहे त्याच्यात, त्याचे पैसे तर द्यावंच लागते. तर कोण एकटा शेतकरी आहे, त्याचे जनावरं असते ती, पाणी असते, तर ह्यांच्या नुसत्या घोषणा कागदपत्री. आणि इथं माल डॅमेज असतंय, माल थोडा माती आली की घेत नाही ते. ह्यांना शासनाचा अधिकार ह्याप्रमाणे घ्या. आणि आपलं राज्याचं कृषी मंत्री म्हणते तर की दोन टक्के अगर तीन टक्के घोटाळा झाला की चलतंय. आणि मीडियावाले पण शेतकऱ्याची बातमीच दाखवीत नाही ती. मीडियावाल्याची समजात मोठी चूक आहे. पवाराला खोकला आला, फडणवीस साहेब दिल्लीला गेला, अरे का दिल्लीला गेला, इथं शेतकरीच मारा लागला.
कोणामुळे दिल्लीला गेली ती शेतकऱ्यामुळे.
हा, कुणामुळं तुम्ही दिल्लीला गेला? लाडक्या बहिणीमुळं सरकार आला आणि शेतकऱ्यामुळं काय तुम्ही मेलाव का? शेतकऱ्यांना मतदान केलं नाही का तुम्हाला?
हम्म, हम्म.
कुणी मतदान केलं तुम्हाला? शेतकऱ्यांनाच केलं की. हां, आम्ही लाडक्या बहिणीचा आभारी आहो आणि शेतकऱ्याला मारून टाका. ज्या दिवशी ही शेतकरी शेती करायचं सोडून देईल, अगर ज्या दिव ह्यांचं धोरण असं चुकीचं आहे, शेतकरी मोठा होणे शेतकरी जर मोठा झाला तर आपणाला असं गुमानून सोडतंय.
हम्म, हम्म.
ह्यांच्या कोण मागं जातंय पुन्हा? ह्यांचा झेंडा घ्यायलाच कोण उभा राहत नाही ना.
हम्म, हम्म, हम्म.
आमदार खासदार ह्यांची एवढी चुकीची धोरण आहे ती. ह्यांना फक्त आपला गुलाम पाहिजे. ह्यांच्यापेक्षा इंग्रज लय चांगली होती ना. मग काम करीत होती, पोटाला अन्न देत होती, संध्याकाळी झोप येत होती. आता झोप येईना संध्याकाळी, माल इथं आहे, कसं झोपायचं? बायको लेकरं पाण्याला, लाईट नसते आहे, तीन शिफ्टमध्ये लाईट. काय करायचं? मोफत वीज बिल, वीज बिल मोफत.
हम्म.
अरे काय मोफत द्यायला? आठच तास द्या, पण त्याला कंटिन्यू तर द्या की. फ्यूज गेला, तुम्ही प्रत्येक डीपीची बघा काय अवस्था आहे. आज त्या वाढली, त्याचं दवाखान्यात हृदय दुखायला. अरे काय इथं शेतकरी मरा लागला. हां, हजारो कोटीचा घोटाळा, एक साधा माणूस,
हम्म.
काय नाही
आणि तुम्ही शेतकऱ्याचा फक्त दोन टक्के माल डॅमेज घेत नाही.
हम्म, हम्म.
हां, दोन टक्के माल फक्त शेतकऱ्याचा डॅमेज घेत नाही, माघारी जाते ती सेंटरवरून इथून.
हम्म, हम्म, हम्म.
काय त्यांची परिस्थिती आहे?
हम्म.
पाऊस आहे, पाणी आहे.
हम्म.
हं?
तर आता ही जी तुम्ही वाहनं आणलेली आहेत तीन तीन चार चार दिवस किती भाडं द्यावं लागतं त्याला?
आता प एक पहिलं ठराविक भाडं म्हणलं तर अडीच हजाराचं भाडं आहे आणि पर डेला एक हजार रुपये वाहनाला द्यावं लागते.
हां.
तर म्हणजे आता पाच दिवसाचं पाच हजार एक्स्ट्रा आणि अडीच हजार साडेसात हजार रुपये भाडं द्यावं लागते.
बर. बर. आता ही जी माल तुम्ही आणलेला आहे तर किती खर्च आहे साधारण माल आणायचा तुमचा?
माल आणायचा पहिल्या दिवशीचा अडीच हजार, लेबरचं हजार दोन हजार रुपये भरणी उतारली आणि होल्डिंग चार्ज हजार, अशाप्रमाणे साडेतीन चार हजार रुपये खर्च होत आहे.
हम्म. हम्म. आता हे खरेदी करण्यासाठी उद्याचा शेवटचा दिवस आहे. आता नंबर नाही लागला तर काय करायचं?
का आता शासनिक त्यांचं नियोजनच नाही, त्यामुळं माल वा वाहनं माघारी जाणार, काय करणार?
हां.
नाही घेतल्यावर काय करणार?
हां.
परत इथं आडत्याकडे काय घालावं, भाडं तरी द्यावंच लागणार पदर आलेलं, होल्डिंग चार्ज येते ते शेतकऱ्याला चुकणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळं इथंच घालून काय त्यांच्या मन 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 माझे प्रमाणे घेणार ते, त्या हिशोबाने देऊन जावं लागणार.
हां. हम्म, हम्म, हम्म.
अशी परिस्थिती आहे.
बरं. आता काय मुदतवाढ पाहिजे का नाही मग?
शास शासनाने शासनाने एक महिना आणखी मुदतवाढ दिली पाहिजे.
हां.
त्यावेळेस ते सत्तर टक्के शेतकरी ते क्लिअर होतील. आणि एवढं शेतकऱ्याचं एक तर ह्या सोयाबीनला पाच ते साडेपाच हजार रुपये उत्पन्न खर्च आहे आणि आम्ही देतो तुम्हाला पाच हजारानं, पहिलेच पाचशे रुपये घाट्यानं देतो आणि प्लस जर पुन्हा तुम्ही जर अशी हॅरॅसमेंट म्हणली तर उद्या तर ही आडती आहे आणि माजून जाणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि ह्यांना समजले सेंटर बंद झालं, पस्तीसशे बत्तीसशे ओतून घेते ती. जर त्यांना शासनाची प्रामाणिक भूमिका असेल की ह्या महाराष्ट्रात शेतकरी जगला पाहिजे तर त्यांनी निर्णय घ्यावे, नाही अन्यथा ही अशी वाऱ्यावर सुटलेलीच आहे ती. एक पस्तीस चाळीस जसं मंत्रिमंडळ झालं तशी एकच बातमी आहे, एका सरपंचाचा खून झाला आणि त्याचंच का त्याच्यावरच त्याला अटक केलं आणि ती सुटला आणि ते हे केला. परंतु ही शेतकऱ्याचा का हाल चालू आहे? पण ह्यांना बी आपल्या महाराष्ट्रात किंवा धाराशिव जिल्ह्यामध्ये रोज चार ते पाच लोक आत्महत्या करते शेतकरी.
त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही का? त्याचं काय कारण आहे? एक तर पाणी नाही आणि लाईटीची तर परिस्थिती, तुम्ही आठच तास लाईट द्या, पैसे घ्या आमच्याकडून, पण दिवसा लाईट द्या.
आणि संध्याकाळी सिंगल
प्रत्येक गावा प्रत्येक गावामध्ये तुम्ही बारकाना अभ्यास केला तर दोन चार लोकांना फरडू चावलेला आहे, तर कुणाला साप चावलेला आहे, हा
वाघ आले तर
वाघाची
वा वा वाघाची भीती आहे, पुन्हा बिबटे फिराल तर डुकरं आहे ती, एक अडचणी आहे त्या का.
रातपाळीचा टाईम दहा ते सहा.
आणि तुमचा टायमिंगचा लाईटीचा टाईम कसे रात्री बाराला येते आणि सकाळी आठला जाते.
सिंगल पेट शेतकरी दोन
मग आता ते शेतकऱ्यांना करायचं काय? आपण तुमचं नियोजन आहे. आता समजा आमच्याच गावामध्ये एक बिबट्या आला म्हणून चर्चा होते, कोण आलं का तिथं, काय झालं का? मग त्या भागातले शेतकरी जाण्या गेले, भ्यायला लागले, मग हाही ज्वारी हरभरा वाळून गेला. मग तुम्हाला जे नियोजन करायचं परफेक्ट करणार, करू नका असं वाऱ्यावर सोडा ह्यांना, मरू द्या ह्यांना एक बार.
हम्म, हम्म. बरं, तुम्ही अ, सोयाबीन घेऊन आले का?
हो, सोयाबीन.
बरं, कुठून आले?
मी बावीस आहे, माझं शिक्षण चालू आहे. मी आज तिसरा दिवस आहे इथं थांबलो आहे, पण वाहनं वेटिंगला आहेत सगळे, लेबर नाही तर पण हे घेणार गेलेत खाली करून.
हां.
आज लास्ट तारीख आहे, कसं करायचं ते शासनानं सांगावे. तीन साडेतीन.
हम्म. आता किती भाडं किती आहे आता?
भाडं अडीच हजार रुपये ह्याला यायला आणि परत दिवसाला थांबायला हजार हजार दीड हजार.
हां. आज कितवा दिवस आहे?
आज तिसरा दिवस आहे. रात्री चोरा आली ती द चार शेतकऱ्याचे चार ठिके घेऊन गेली.
बर.
हां, रात्री आम्ही जागच असतो रात्रभर.
हां.
वॉचमॅन नाही, काय नाही, सगळंच हे चालू आहे.
मग आता तीन दिवस इथं तळ ठोकूनच का?
हां, तळ ठोकून हे सगळं.
बर.
हां.
बोला मामा, नंबर लागेल का आता आज तरी?
लागेल लागला लागेल पण खरेदी सुरू होईल त्यावेळेला.
हां, पण तुमच्यासारखे हजारो शेतकरी राहिलेत की आता, त्यांचं काय?
राहिलेत त्यांचं काय आता ते कुठंतरी बाहेर आडतीवरच घालावं लागणार.
मग काय भाव आहे आता आडतीवर?
आडतीवर आहे एकोणचाळीसशे अडतीसशे रुपये.
हां. मग उत्पादन खर्च आणि हे परवडतंय का?
डॅमेज असेल तर पस्तीसशे खाली. अजिबात परवडत नाही.
हम्म.
खरेदी केंद्रावरही बऱ्याचशा असुविधा आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये ही वाहनं जी आलेत यांच्या बाबतीत नोंदणी करायला हवी होती.
हम्म, हम्म.
येईल तसं सिरियलनं नोंदणी करायला हवी होती. आता नोंदणी न केल्यामुळं त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही तुमच्या अगोदरचं तुमच्या नंतरचं हे लक्षात ठेवा आणि तुम्हीच या.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यात भांडणं होण्याची शक्यता फार मोठी आहे.
हम्म, हम्म.
जो गप बसेल तो मागं राहिला, जो थोडंसं आगाऊपणा करतो तो पुढे गेला.
हम्म, हम्म. हम्म.
असं इथं चालू आहे. हे व्हायला नको होतं.
बर.
नोंदणी होईल, सिरियल नंबर त्यांना दिले असते, कुपन दिली असते, काय दिली असते तर ती एक चांगली सोय झाली असती.
हम्म. हम्म, हम्म. या तुम्ही.
हां.
काय काय असुविधा काय आहेत केंद्रावर?
इथं अशा सुविधा आहेत की जे जेणेकरून इथं आल्यानंतर क जे कस्टमर येते त्यांना काही टोकन वगैरे काही नाही आहे. नंबरला जे ज्याच्या त्याच्या सोयीनुसार वाहन लावायचं आणि त्यांनी तसंच बसायचं वाट बघत की तो पुढची गाडी कधी पुढे जाईल किंवा त्या गाडीचा नंबर कधी येईल.
हां.
नंतर आपला इथं आल्यानंतर तीन तीन चार चार दिवस वेटिंगला थांबावं लागतं आहे. <clears throat> आणि परत झालं तर इथं यांच्या मनमानी चालू आहे की ज्यावेळेस यांना चालू करू वाटेल त्यावेळेस करायचं. सकाळपासून अजून तरी खरेदी चालू झालेली नाही. आता सध्या बारा वाजलेत तरी अजून खरेदी चालू झालेली नाही आहे ह्या ठिकाणी. मग ह्या ठिकाणी अजून आम्ही जेवण वगैरे काहीच नाही आहे तरी अजून तसंच बसलेलो आहेत. मग असं सरकारचा जर निष्काळजीपणा असेल तर शेतकऱ्यांनी कसं करायचं? हा सरकारने ह्याच्यावर निर्णय काहीतरी घेतला पाहिजे. ह्याच्यात जेणेकरून अजून सत्तर टक्के शेतकरी पाठीमागं राहिलेले आहेत की त्यांची पण सोयाबीन शिल्लक आहे की त्यांनी विकायची कुठं. जर वा मार्केटला जर गेलं आडतीवरती तर आडतीवाला बोलतो की साडेतीन हजार रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये. मग कसं सोयाबीन परवडायचं आम्हाला की काढायला सहा सहा सात सात हजार रुपये मजूर घेत आहेत, परत इथपर्यंत आणायचं भाडं आहे, लेबर चार्ज आहे आणि परत विक्री कशी करायची? मग शेतकऱ्यांना कसं परवडायचं? परत लाईटचा प्रॉब्लेम सर्वात महत्त्वाचा.
बरं, आता काय तुमची काय अपेक्षा आता शेतकरी म्हणून शासनाकडून काय अपेक्षा तुमची?
आमच्या अपेक्षा शासनानं मुदतवाढ द्यावी, समध्या शेतकऱ्याची सोयाबीन खरेदी करून घ्यावी आणि ही जी आडते आहे ते आडतेवर काहीतरी निर्बंध लावावा ह्यांनी. आता टीना मेल बंद आहे, टीना मेलवाल्यानं काय केलं, त्याचं लायसन कॅन्सल करा ना. तुम्ही काय म्हणता शेतकऱ्याच्या वर्ग दोन जमिनी तुम्ही डायरेक्ट केल्या, मग तुम्ही त्यांच्या मेलच बंद करा ना, चालूच देऊ नका, आयात करा. आज तुम्ही बाहेरून आयात करता का नाही, त्याला डबा बावीसशे रुपयाला विकताव तुम्ही. सुगराजचं पोतं कितीला विकताव पिंडीचं? तुम्ही काय म्हणता दूध व्यवसाय वाढवा, तुम्ही त्याला किती टक्के दिलं अनुदान? पाच टक्के. केव्हा दिलं? दोन महिन्यानं, चार महिने, आज वर्ष झालं तुम्ही ते अनुदान बी दिलं नाही. काय शेतकऱ्याला मिळालं तर काय शेतकऱ्याचं ऑनलाईनच झालं नाही, डेअरीवाला म्हणतंय. हां, मग ही जी मेल आहे ते अगर समजा मोठं मोठं हे आहे ते त्यांच्यावर तुम्ही निर्बंध घाला बाबा, ह्याच्या खाली तुम्ही खरेदीच करायची नाही, ह्याच्या खाली खरेदीच करू नका आणि शेतकऱ्याचे पैसे टायमाला द्या, एवढीच विनंती मुख्यमंत्र्याकडे आहे. हां,
dharashiv जिल्ह्यामध्ये हमीभाव आणि खरेदी केंद्राचे एकवीस केंद्र आहेत. या एकवीस केंद्रावर एकूण पस्तीस हजार शेतकऱ्यांनी पस्तीस हजार चारशे शेतकऱ्यांनी जवळपास नोंदणी केलेली आहे. त्यामधल्या अठरा हजार शेतकऱ्यांना खरेदी केंद्राकडून मेसेज गेलेला आहे आणि सात हजार चारशे शेतकऱ्यांची आतापर्यंत खरेदी करण्यात आलेली आहे. जवळपास पंचवीस टक्के शेतकऱ्यांची हमीभावानी खरेदी झालेली आहे. पंच्याहत्तर शेत पंच्याहत्तर टक्के शेतकरी आणखी तसेच आहेत. खरेदी केंद्राचा उद्याचा हा खरेदी करण्याचा शेवटचा दिवस आहे. बाकीच्या शेतकऱ्यांची खरेदी कशी होणार हा प्रश्न आता उरणार आहे.